हिंगोली तब्बल पन्नास वर्षापासून घरफोड्याच्या गुन्ह्यात फरार आरोपीच्या आवळल्या मुसक्या. हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. अंबवडे येथील जवान अच्युत बुधे यांना अखेरचा निरोप. कुटुंबियांचा आक्रोश तर उपस्थितांचे डोळे पाणावले. भारत माता की जय, अमर रहे अमर रहे अच्युत बुधे अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा अच्युत बुधे का नाम रहेगा, अशा घोषणा देत त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. धन्यवाद.